जालना जिल्ह्यातल्या मोसंबी उत्पादक शेतकऱ्यांचा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा मोसंबी फळबाग नुकसान भरपाई देण्याची मागणी जोरदार घोषणाबाजीने परिसर दना जालना जिल्ह्यातल्या मोसंबी उत्पादक शेतकऱ्यांनी आज दिनांक सोळा शुक्रवारी रोजी दुपारी एक वाजेच्या सुमारास सुमारा सु। जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढलाय मोसंबीची फळगळ मोठ्या प्रमाणात होत असल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे शासन प्रशासन मोसंबी फळगड कडे लक्ष द्यायला तयार नाही आम्ही पाणी नसताना सुद्धा टँकर द्वारे पाणी देऊन मोसंबी बागा जगवल्या असल्याचे शेतकरी म्हणत आहे बदललेल्या वातावरणामुळे मोसंबीची गळ होत असून मोसंबी उत्पादक शेतकरी संकटात आहे आम्ही मोसंबीचा फळपीक विमा भरलेला असून आम्हाला तातडीने फळगळमुळे होत असलेल्या नुकसानीची भरपाई देण्याची मागणी शेतकऱ्यांनी जालना जिल्हाधिकाऱ्यांकडे केली यावेळी घोषणाबाजीने परिसर गेला होता यावेळी राजेंद्र अडगळ मोसंबी उत्पादक शेतकरी गजानन उगले मोसंबी उत्पादक शेतकरी राजेगाव यांच्यासह शेतकऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती भारा, भारा, भारा। भार ई दारूचा वाढला देश आपला होदान टाकला भारतला जमाना नाही शेतकऱ्याचा तरुण ना मुलांना शांत बसल्याना जमाना रे नाही माझ्या बापाचे घराला नाही ना कोण नाही कोण कोर्याला लुटत आहे कोण कोण को, कर्ज काढून रस्याने फिरलं होतं रस्वण कर्ज काढून माझ्या हातो बोला बापाचर मला काय गोष्ट काढल्या नाही र... की काय मागणी दिले आज आम्ही मोसंबीच आमचं खूप नुकसान होत आहे जवळपास फळबागाचे विमे भरपूर शेतकऱ्यांनी भरलेले आहेत परंतु एवढं नुकसान देखील होऊन आज शासन असू द्या सरकार असू द्या त्या जे फळबागाचे जे नुकसान होऊ लागलंय जे मोसुंबीचे गळ आहे तिचं कोणतंही नुकसान किंवा त्याच्याकडे लक्ष द्यायला तयार नाही आज आम्ही टँकरनं याला पाणी घातलेलं आहे मोसंबीला जीवाचं रान म्हणजे टँकरला अक्षरशः दहा दहा वीस वीस लाख लाख रुपयापर्यंत खर्च झालेला आहे शेततळ्यातून पाणी भरलं शेततळ्याचं पाणी नाही राहिलं त्याच्यानंतर खूप म्हणजे डोक्यावर भांडणं पाणी घालून मोसंबीचं पिकं गेलेली आहेत आज आता वरून नैसर्गिक संकट म्हणजे जसं मोसंबीची गळ व्हा लागली तरी देखील ला आता शेतकऱ्याला पीक विमा मिळणार जे फळबाग विमा जे भरलेला आहे ते मिळाला पाहिजे पण सरकार कोणतंही त्याच्याकडे लक्ष द्यायला तयार नाही शासन देखील लक्ष द्यायला तयार नाही आणि जर एवढं नुकसान जर आज तुम्ही मोसंबीचा भाव जर बघितला आठ हजार रुपये टन सहा हजार रुपये टन दहा हजार रुपये टन बारा हजार रुपये टन आणि जर एक एक एकर मधून जर दोन दोन आणि एक एक टन चार चार टनाचं जर नुकसान होत असेल तर सरकारने या कुठे कुठेतरी लक्ष देऊन शेतकऱ्यांना फळबी विमा मिळवून द्यायलाच पाहिजे त्याच्यानंतर ज्या शेतकऱ्यांनी विमा भरलेला नाही त्यांना या नुकसान भरपाईच नुकसान भरपाई द्यायला पाहिजे राजेंद्र आटकळ दे दे दे। आज या ठिकाणी आम्ही सरकारला निवेदन दिले आणि निवेदनाच्या माध्यमातून एक इशारा दिलाय की, दिला की जालना जिल्हा हा भारतामध्ये सर्वाधिक मोसंबी पिकवणारा जिल्हा आहे आणि या जिल्ह्याची जर या गळीपासून म्हणजे प्रचंडपणे नुकसान होत आहे तरी देखील या सरकारला लाज वाटत नाही की शेतकरी हा लाखोच्या हजार म्हणजे लाखो असतील हजारोच्या संख्येने या ठिकाणी लागवड करतोय आणि त्याचे प्रचंडपणे नुकसान होते आणि त्यामुळे जालना जिल्ह्याची मोसंबी जी आहे हिची आपलं नुकसान भरपाई तर मिळालीच पाहिजे पण दुसरी गोष्ट तुम्हाला जर ही ओळख पुसवायची जर नसेल तर या ठिकाणी जालना जिल्ह्यामधील तमाम प्रत्येक शेतकऱ्याला प्रति झाडामाग हजार रुपये तुम्हाला नुकसान भरपाई द्यावी लागेल अन्यथा या पुढील आठ दिवसाच्या नंतर आम्ही जालन्यामधील जे महत्वाचे चौक आहेत त्या प्रत्येक चौकामध्ये रस्ता रोको आंदोलन करू व त्याचबरोबर हे जे मोसुंब्या आहेत ह्या प्रत्येक दालनामध्ये या कलेक्टर साहेबाचे आम्ही टाकणार होतो त्यामुळे आमची एवढीच विनंती आहे की आमचे नुकसान भरपाई मिळावी त्याचबरोबर या वर्षीचा आम्हाला विमा देखील मिळावा माझं नाव गजानन रामनाथ उगले राजेगाव